मित्रांनो, नेहमीप्रमाणेच सकाळचे फिरणे झाल्यावर नेहमीच्या ठिकाणी व्हायटमिन डी घेण्यासाठी उभा होतो. उन्हाचा ताप अजून तरी सौम्य होता. नजर भिरभिरत होती. जवळच दयाळ पक्षाची कर्णमधुर शिट्टी ऐकू आली. आपोआपच नजर वळाली. बघतो तर काय, दयाळ पक्षाचे कुटुंब सकाळचा नाश्ता करत होते. ते दृश्य बघत असताना एक तास कसा निघून गेला कळालेच नाही. कुटुंब वत्सल वडील, प्रेमळ आई व त्यांची दोन खोडकर मुले. पूर्ण चित्रफित बघितल्यावर तुम्हाला पण असेच वाटेल. आवडल्यास लाईक करा. महादेववाडीतील पक्षी बघण्यासाठी सबस्क्राईब करा व घंटा वाजवायला विसरू नका. धन्यवाद.